नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर कापूस लागवड केलेली असेल आणि तुमच्या कापूस पिकाच्या प्लॉटमध्ये तणाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असेल आणि तुम्हाला जर प्रश्न पडत असेल तर आपण असे कोणते तणनाशक फवारणी करायचे जेणेकरून आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि शंभर टक्के तणाचा नायनाट होईल आणि तुमचा जो काही मजुराचा खर्च आहे तर तो देखील वाचेल आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट आल्यानंतर कापूस पिकाला मोठ्या प्रमाणात धोका देखील होणार नाही. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की आपण कोणते तणनाशक फवारणी करायला पाहिजे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाच्या चुका शेतकरी कापूस पिकात तणनाशक फवारणी करताना करतात, तर त्या कोणत्या चुका करतात ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, मार्केटमध्ये आजकाल बऱ्याच प्रकारचे मोठ्या प्रमाणात तणनाशक उपलब्ध असतात आणि तुम्ही तणनाशकाची फवारणी करतात पण तुम्हाला चांगल्या प्रकारे शंभर टक्के रिझल्ट हा मिळत नाही, शंभर टक्के तणाचा नायनाट होत नाही. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून असे तणनाशक सांगणार आहे जे कापूस पिकाला कुठल्याच प्रकारचा धोका संभवणार नाही आणि शंभर टक्के तणाचा नायनाट देखील होईल आणि जे काही नंतर उगवणारे तण आहे ते देखील नियंत्रण होईल, ते देखील तण लवकर उगवणार नाही. तर मित्रांनो, असे कोणते बेस्ट तणनाशक आहे बघूया. तर मित्रांनो, मी कल्याणी पाटील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी तणनाशकाची फवारणी करायची आहे. तर ते तणनाशकाची फवारणी कोणतं तणनाशक घ्यायचं, त्याचं प्रमाण एकरी किती घ्यायचं, कोणत्या अवस्थेमध्ये आपण तणनाशक फवारणी करायला पाहिजे ते देखील मी तुम्हाला सांगते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला धानुका कंपनीचं टर्गा सुपर हे तणनाशक फवारणी करायचं आहे. तर मित्रांनो, धानुका कंपनीचं टर्गा सुपर खूप चांगल्या प्रकारचं तणनाशक आहे. बरेच शेतकरी म्हणतात की मला रिझल्ट येत नाही. तर टर्गा सुपर आपल्याला कापूस लागवडीपासून पंचवीस ते तीस दिवस या कालावधीमध्ये फवारणी करायची आहे, पहिला विषय. दुसरा विषय म्हणजे आपल्याला तणनाशकाची फवारणी कशा पद्धतीने करायची. तर मित्रांनो, कापूस पिकात जे काही लांब पाण्याचे रुंद पाण्याचे तण असेल आणि ते दोन ते तीन पानांवर असेल त्यावेळेस आपल्याला फवारणी करायची आहे. आणि पिकात म्हणजे फवारणी करत असताना चांगल्या प्रकारे औषधाची लेअर बनली पाहिजे गवतावर, अशा पद्धतीने आपल्याला फवारणी करायची जेणेकरून सर्व तणाचा नायनाट होईल आणि लवकर येणारे जे काही तण आहे त्याच्यावर एक म्हणजे नियंत्रण होईल, लवकर उगवणार नाही. तर मित्रांनो, एक लेअर बनली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला तणनाशकाची फवारणी करायची आहे. आणि याचं एकरी प्रमाण आपल्याला किती घ्यायचं आहे तर मित्रांनो, तीनशे एम एल हे दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि एकरी आपल्याला दोनशे लिटर पाण्याची तीनशे एम एल औषध मिक्स करून फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही प्रमाण घेतलं आणि दोन ते तीन पिकांवर असलेल्या अवस्थेमध्ये जर तुम्ही फवारणी केली आणि चांगल्या प्रकारे पाण्याचं प्रमाण चांगल्या प्रकारे घेऊन तुम्ही जर एक लेअर बनेल तणावर अशा पद्धतीने तुम्ही फवारणी केली तर तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. शंभर टक्के तणाचा नायनाट होईल आणि तण देखील लवकर उगवणार नाही. तर मित्रांनो, पावसाचं वातावरण बघून सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पावसाचं वातावरण बघून आपल्याला फवारणी करायची आहे. आणि पावसाचं वातावरण बघून जर तुम्ही फवारणी जर केली तर फवारणी केल्यानंतर दोन तर तीन तास पाऊस यायला नको. जर एक तर दीड तासात पाऊस आला तर तुमचा या ठिकाणी पन्नास टक्के तणाचा नायनाट होणार आहे. आणि शेत ओलं म्हणजे जे काही तुम्ही तणनाशक फवारणी करणार आहे त्या ठिकाणी शेतात ओलं असणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओची माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या.